ही काय बघ ना, बिचाऱ्या चेहऱ्यावरूनच कळतंय किती शांत निरागस आहे आमची बहीण आणि आमची गौतमी.
आणि बघ, मी दादाचा दादा खूप उत्तम स्वयंपाक करतो, त्यामुळे मी त्याला दा
हम्म.
चिकन बिर्याणी, मला नॉनव्हेज खायचं म्हणून मला ही चिकन बिर्याणी.
अ, श्रावण सुरू आहे असं काही असं काही नाहीये का आपल्याला? काय काय हरकत नाही, काय काही हरकत नाहीये.
श्रावण संपल्यावर.
श्रावण संपल्यावरती
हा.
ऑफकोर्स खूप जवळचा असतो, कारण भावा बहिणीचं इतकं गोड नातं आहे. तर हा एकच दिवस जो असतो त्या दिवशी म्हणजे एक आठवडाभरा आधीपासून सुरू असतं सगळ्या बहिणींचं, तुम्हाला गिफ्ट काय देणार आहे हे ते सतत सुरू असतं. आणि
पण मी खूपच लाडकी आहे घरात, पण मी खूप पॅम्पर्ड आहे. त्यामुळे जरी दादाने नसेल घेतलं तरी बाबा आणतील आणि सांगतील हे दे तिला.
हे दे तिला.
सो त्यामुळे मला असं काही, आणि मला ना खरंच आत्ता खरंच असं वाटत नाही की मला कशाची काही गरज आहे.
तृष्णाचं मला ना प- प- काय म्हणतात ना, स्पष्ट वक्तेपणा खूप आवडतो की ती जे आहे ना तोंडावरती आहे, तुझ्या मागे मी काही बोलणार नाही किंवा ज- ब- मी कोणाकडे अशी चुगली करणार नाही, जे आहे ते तुझ्या तोंडावरती आहे.
हो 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 नक्कीच. बरोबर. rakshabandhan हा सण ना प्रत्येकासाठी खरंच खूप खास असतो. मग तो भले सेटवर साजरा होणारा असेल, खऱ्या आयुष्यात साजरा होणारा असेल किंवा अशाच अ, कुठे ना कुठेतरी कधी ना कधीतरी ओळख झालेली मानलेल्या बहीण भावांसाठी. आणि याच निमित्ताने पुन्हा एकदा आपण अंतरपाट या मालिकेच्या सेटवर आलो आहोत आणि या सेटवरचे तीन गोड कलाकार, तीन गोड भाऊ बहीण माझ्यासोबत आहे. मला सगळ्यात अ, चांगली ओळख करून द्यायला आवडेल की रंगसंगती कशी असते, तर अशी असावी रंगसंगती, म्हणजे प्रॉपर प्रॉपर एकदम असे वेगवेगळे डिफरंट डिफरंट कलरचे कुर्ते, कपडे वगैरे पूर्ण नटून थटून आपल्यासोबत बसले आहेत. सुरुवात करतो मी हार्दिकपासून. खरं खरं सांगायचं, खरं खरं जे असेल ते. मग मग नाही, हां घाबरू नको, बिलकुल नाही, हां बिलकुल नाही,
नाही,
आम्ही आहोत.
हां मारणार वगैरे नाही, इकडे इकडे हां मारणार वगैरे असं काय नाही.
याच्यातच कळतं तुला किती दहशत आहे ते.
सगळ्यात जास्त लाडकं, त्रास देणारं आणि सगळ्यात जास्त ऐकणारं कोण आहे की बाबा बस म्हणजे बस?
तिन्ही वेगवेगळे प्रश्न आहेत की एकच व्यक्ती हे तिन्ही करणारी हवी तुला.
हा एक हा तर हा प्रश्न महत्व
तो ते तुझ्यावर आहे, ते तुझ्यावर. आता उत्तर कसं यायचं ते तुझ्यावर आहे.
लूपहोल त्याने दिलाय तुला, म्हणजे जर
हा
चान्सेस आहेत की बाबा कुठनं तरी मॅनेज कर.
येस, हा
अ, सगळ्यात लाडकं असं तर दोघी पण माझ्या लाडक्याच आहेत.
बरोबर.
खट्याळ फार ही आहे शंभर टक्के.
हा
आणि तिसरं काय होतं?
शांत.
शा- शांत ही
शांत म्हणजे ओरडा किंवा असं ओरडल्यावर किंवा असं नको करूस, हे कर ते कर, असं लगेच ऐकणारं कोण आहे?
ही काय बघ ना, बिचाऱ्या चेहऱ्यावरूनच कळतंय किती शांत निरागस आहे आमची बहीण आणि आमची गौतमी.
आहे.
हो.
rakshabandhan असला ना की एक खूप दोन तीन महिने आधीपासून नाही तर एक दोन दिवस आधीपासून नाही, आठवड्यापासून ना सुरुवात होते की दादा मला हे पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे.
हम्म.
आणि आपले भाऊ जे असतात ना त्यांची ना एक खूप मोठी तळमळ असते की अरे काय दहा रुपये ओवाळणी मिळाले तरी खूप असतात ते.
हम्म.
झालंय का आतापासून सुरुवात झाली आहे का की बाबा हे पाहिजे ते पाहिजे असं पाहिजे तसं पाहिजे?
हो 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 एक डिमांड सुरू झाली आहे बघ, सांगेल.
नाही, माझी एक महिने नाही, सिरियल जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासूनच आमची डिमांड सुरू आहे, अ, ज्या कधी कधी होतात पूर्ण, पण अ, गेल्या काही <clears throat> महिन्यांमध्ये नाही झाली आहे पूर्ण.
येस. हा हा
हा.
अच्छा, कोणती अशी डिमांड आहे जी ऐकायला?
हा, तर मी त्याला चॉकलेट मागितलंय.
हा.
बेसिक, फार काही अपेक्षा नसते.
तिला फाईव्ह स्टार खूप आवडते.
हो, खूप.
ओके.
आणि मी खूपच अ, साधी मुलगी आहे, माझं एवढं काही हाय मेंटेनन्स नाही आहे मी. मला एक पाच सहा फाईव्ह स्टार्स वगैरे लागतात, लेज लागतील एखाद दुसरे अशा पॅकेट्स.
हा.
आणि बघ, मी दादाचा दादा खूप उत्तम स्वयंपाक करतो,
हम्म.
हो, चिकन बिर्याणी.
त्यामुळे मी त्याला ताक
मला नॉनव्हेज खायचं म्हणून मला ही चिकन बिर्याणी.
अ, श्रावण सुरू आहे असं काही असं काही नाहीये का आपल्याला? काय काय हरकत नाही, काय काही हरकत नाहीये.
श्रावण संपल्यावर.
श्रावण संपल्यावरती खाऊया.
हा हा.
नाही, पण मी ताकातली भेंडी मागितली आहे कधीपासून, तीही नाही बनवून येते.
अच्छा.
दह्यातली.
हा, म्हणजे ताकातली दह्यातली, ते तेच.
हम्म.
त्यामुळे ह्या काही अपेक्षा माझ्या कधीच्या सुरू आहेत.
हा, ती आता श्रावण आलाय ना, आता लवकरात लवकर पूर्ण होईल. Don't worry.
श्रावणाचा काय मुहूर्त आहे, ताकातली भेंडी कधीही होऊ शकते.
हा, पण आता त्याला मुहूर्त वेगळा आलाय ना आता.
कळलं तुला काय चाललंय?
असं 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 होतं का दोघांचं असं असं नाही अशी मी अशी मध्ये पडणार, अरे काय सुरू आहे थांबा दोघं, असं होतं का तुझं कधी? आता जे झालं ते
ताई झोपते, ताई झोपते.
हो, मी श- नि- उठून निघून जाते या दोघांचे वाद सुरू झाले की.
र- rakshabandhan तेच म्हणलो की rakshabandhan असला ना की आधीपासून आपल्या घरामध्ये सुद्धा लगबग सुरू होते, आपल्या खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा भाऊ बहीण वगैरे, आणि असा गो गोतावळा एवढा असतो ना आपला की एक बहीण किंवा तिलाच तीच आपल्याला राखी बांधणार असं नसतं, किंवा एकच भाऊ माझा हात त्यालाच राखी बांधणार असं नसतं. किती भारी फिलिंग असते की चला आता rakshabandhan जवळ आलं, भले आयुष वर्षभर कसा पण वागू दे माझ्यासोबत, कशीही वागू दे, तुकराटासारखी कशी वागू दे, पण भाई एक हा क्षण असतो, एक हा दिवस असतो जो आमच्यासाठी असतो. किती जवळचा वाटतो rakshabandhan तुमच्या तिघांसाठी?
पर्सनल आयुष्यात विचारतोयस ना तू?
येस, पर्सनल आयुष्यामध्ये.
ऑफकोर्स खूप जवळचा असतो, कारण भावा बहिणीचं इतकं गोड नातं आहे. तर हा एकच दिवस जो असतो त्या दिवशी म्हणजे एक आठवडाभरा आधीपासून सुरू असतं सगळ्या बहिणींचं, तुम्हाला गिफ्ट काय देणार आहे हे ते सतत सुरू असतं.
हम्म.
आणि मी तुला सांगते, आम्ही ना ऑलमोस्ट दहा पंधरा भावंड आहोत, कझिन्स सगळे.
अच्छा अच्छा, हा.
आणि लहानपणापासून आम्ही पुण्यात एक आमचा बंगला होता, तर आम्ही त्या बंगल्यात सगळे राहायचो.
हम्म.
मग नंतर आता फ्लॅट झाले, मग सगळे वेगवेगळे राहायला लागले. पण आम्ही ना, माझे भाऊ कमी बहिणी जास्त असायचे, सो भावांना नेहमी प्रश्न पडायचा की किती गिफ्ट, किती खर्च.
हा.
आणि त्यात आमचा एक लहान भाऊ आहे ना, तो सगळ्या बहिणींना मस्त गिफ्ट द्यायचा.
हा.
तर हे मोठे भाऊ त्याला ओरडायचे, अरे तू का एवढं चांगलं देतो, तू दिलं की आम्हालाही द्यावं लागतं वगैरे.
बरोबर बरोबर, द्यावं लागतं. हो नाही, ही ही भावंडांची ना ही ही खूप दुःखी दुःखी बाजू आहे भावंडांची ही असं.
हे सततचे हो, हे सततचे वाद सुरू असायचे. मग जस जसं आम्हाला बहिणींना ना कळायला लागलं की नाही आता आपण खूप जणी आहोत आणि भावांचं ऑलमोस्ट दिवाळा निघताय, तर मग आम्ही एक पर्याय शोधून काढला.
हम्म.
त्याच्यावर आम्ही काय ठरवलं की rakshabandhanला तिघं चौघं जे भाऊ आहेत ना, ते आम्ही सांगू त्या ठिकाणी आम्हाला जेवायला घेऊन जाणार, मग ते कुठलंही हॉटेल असेल.
बरोबर. क्या बात. हा.
आणि भाऊबीजेला आम्ही बहिणी घेऊन जाणार.
वा.
म्हणजे मग ते गिफ्ट, हा गिफ्ट द्यायचं टेन्शन नको, सगळ्या भावांना प्रेशर नको, या आठ जणींना काय द्यायचं, त्यापेक्षा
हा. बरोबर.
आठ
हो, सात आठ जणी आम्ही सगळ्या बहिणी आणि ते तिघं चौघच भाऊ. सो त्यामुळे आम्ही हा मध्य शोधून काढला आणि माझं आता शूटला मी इथे असते त्यामुळे माझं जाणं होत नाही, पण जेव्हा केव्हा आता जाईन तेव्हा आम्ही सेलिब्रेट करू rakshabandhan. <chuckles>
तुझ्या तू काय सांगशील, जसं रश्मीने सांगितलं की असं असं आमच्या घरामध्ये परंपरा आम्ही सुरू केली की बाबा नो तुम्ही गिफ्ट नका देऊ, कुठेतरी बाहेर घेऊन जा. आहे तुझ्या इथं असं की भैया गिफ्ट पाहिजे आपल्याला?
नाही नाही, मला गिफ्ट हवं असतं स्ट्रेट.
हा
मला एकच भाऊ आहे, त्याला मी एकटीच बहीण आहे, काहीच टेन्शन नाही.
हा हा
वर्षभर सेव्हिंग करून छान मोठं काहीतरी देऊच शकतो तो मला.
देऊ शकतो. मग आता हे आज झालं, ह्या आता पिरियड मध्ये काय झालं की बा चल असं काही?
<laughs> नाही नाही, मी जरा आता मोठी छान झाले, समंजस झाले, मॅच्युअर झाले, <laughs> त्यामुळे मी काही
हार्दिक ज्या पद्धतीने हसतोय ना ते खरंच खूप भारी वाटतंय मला. ज्या पद्धतीने हसतोय तो आणि तू बोलतेस मी समंजस झाले असं,
नाही. त्याचं असं म्हणणं असेल मी आधीपासूनच आहे म्हणते काय असं झाले असं असेल त्याचं, हो की नाही?
हो हो,
हा
मला पण पटतंय.
परफेक्ट आहे.
हो, बघ बघ बघ.
हो,
<laughs> नाही नाही, पण मी खूपच लाडकी आहे घरात, पण मी खूप पॅम्पर्ड आहे. त्यामुळे जरी दादानं नसेल घेतलं तरी बाबा आणतील आणि सांगतील हे दे तिला.
हे दे तिला.
सो त्यामुळे मला असं काही, आणि मला ना खरंच आत्ता खरंच असं वाटत नाही की मला कशाची काही गरज आहे. त्यामुळे दादा जे देतो ते. आता हा ड्रेस सुद्धा मला माझ्या भावाने लास्ट rakshabandhan ला दिलेला आहे.
वा.
सो तो मला काय करतो आता हल्ली त्याने काय सुरू केलंय की चल आपण जाऊ शॉपिंगला, असं करून तो तोच घेऊन जातो बाहेर, तुला जे आवडतंय ते घे, मला नाही डोक्याला स्ट्रेस द्यायचा की हिच्यासाठी काहीतरी शोधून आणा बिणा.
हम्म.
आधी त्याने खूप असं सरप्राईज वगैरे करायचा प्रयत्न केले, मग माझं असं की हे जरा आपण एक्सचेंज करूया, <laughs> माझा तो घेऊन जातो मला.
हा. <laughs> हा.
सो असं आहे. त्यामुळे आणि आम आमचं रश्मीसारखं ना माझे कझिन्स जे आहेत ते आधी भेटायचे, मग आमचं असं डिस्टंट रिलेटिव्ह आहेत ते, असे एकदम इमिडिएट रिलेटिव्ह नाही आहेत, पण आम्ही एक दोनदा त्यांच्यासोबत साजरी केली आहे की तिकडे भरपूर भाऊ बहिणी होते मोठे मोठे, त्या त्यामुळे हा हा इश्यू तिथे सुद्धा मी ऑब्झर्व केला होता.
बरोबर.
तर काही नाही, होलसेलमध्ये सरसकट ते काहीतरी बाटल्या मिळायच्या, मग पहिले ते बुकवाली बाटली यायची बघ, बुक सारख्या शेपची अशी, ती सरसकट सगळ्यांनी आणली होती की सगळ्या बहिणींना एकसारखं द्यायचं
हा हा कळलं. हा.
किंवा ते सेलिब्रेशन आपलं असतं ते आ- म्हणजे ते ना ते आता असं झालंय ना की अरे यार मोठी पिशवी दिसली की ह्याच्यामध्ये सेलिब्रेशन आहे एवढं नक्की आहे.
वगैरे. हा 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 हा, से सेम सेम. हा, किंवा एखादं काहीतरी शोधायचं त्या होलसेलमध्ये घेऊन यायचं की अरे बाई कम करो कुछ वगैरे असं करून तेच द्यायचं, आयदर तांब्याचा तो ग्लास द्यायचा किंवा काहीतरी असं युजफुल.
हा हा हा
तर ते मी एक दोन वर्ष अनुभवलं, पण त्यानंतर काही कारणास्तव आम्ही असं आता घरीच करायला लागलो की जमत नाही ऑफिसमुळे किंवा मी शूटवर असते वगैरे. पण माझं मला मिळतं, मला माझं माझं गिफ्ट मिळतं.
समाधानी आहे तू.
समाधानी आहे.
बरं मला भाऊबीजेलाही मिळतं, असं नाही की फक्त rakshabandhan.
हा,
मी दादाला फार काही दिलंच नाही असं वाटतंय मला.
मला हार्दिकला विचारायला लागेल आता. दोघींनी जर सांगितलं आहे की बाबा रश्मी बोलली की आमचं असं असं ठरलेलं आहे, तृष्णा बोलले की भाई माझं तर मला पाहिजे, माझा एकुलता एक भाऊ आहे, मी हक्काने मागतोय.
आहे खऱ्या आयुष्यामध्ये की बाबा मला दादा हे पाहिजे ते पाहिजे, की तुझं असं आहे का की चल ना राहू दे ना असं काय?
आता रश्मीवरून मला एक गोष्ट आयडिया क्लिक झाली की असं मी करू शकतो, कारण का अं, मला सख्खी बहीण नाहीये, पण अं, माझ्या काकाच्या, आत्याच्या, मावशीच्या वगैरे अशा सगळ्या बहिणी मिळून एक सात आठ बहिणी आहेत.
हा. हम्म. वा,
सो माझी एकट्याची वाताहत होते <laughs> की काय करायचं.
काय करायचं नेमकं?
सो हा एक ऑप्शन जो सांगितलाय तिने तो चांगला ऑप्शन आहे, जो र- भाऊबीजेला मला फायदेशीर आहे.
तो खरंच खूप चांगला ऑप्शन आहे, ऍक्च्युली चांगला ऑप्शन आहे हा. ना- नाही तर मग
त्या सात
नाही नाही तर मग सगळ्यात बेस्ट एक दिवस सेटवर घेऊन ये सगळ्यांना की बाबा हा आहे बघा, हे हे असं आहे भाई खतम, रश्मीसोबत फोटो काढायचा आहे चला घेऊन येतो, हे बेस्ट आहे.
हा तो बेस्ट आहे, हा बेस्ट आहे, हा बेस्ट आहे.
भाऊबीजेची ओवाळणी म्हणून आम्हाला उभं करा.
हा तसं तसं करू शकतो की हा.
सो अशी आहे मज्जा.
हम्म, हम्म, हम्म. बरं परत तेच बोलतो की सेटवर जेव्हा rakshabandhan साजरा होतो, जेव्हा शूट असतं ना, त्याच्यामध्ये सुद्धा एक फुल धमाल असते, जे आता आम्ही बघितलं. आता सुद्धा काही काही छोट्या मोठ्या कुरकुरी चालूच आहेत, पण सेटवर rakshabandhan साजरा करत असताना मी तुम्हाला दोघींना बहीण म्हणून विचारायला मला आवडेल की हार्दिकचा आवडता गुण तर तुम्ही सांगालच की हार्दिक असा आहे तसा आहे, हे आहे ते आहे. हार्दिकचा असा कोणता नावडता गुण आहे जो तुम्हाला असं वाटतं की त्याने बदलला पाहिजे, नाहीतर मग असं की तुम्ही त्याला सांगून थकलात पण काही कारणास्तव तो कुठे ना कुठेतरी हार्दिकमध्ये अजूनपर्यंत तसा आहे?
अं, मला तुला आठवतंय असं काही? तिला आठवतंय बहुतेक, एवढी हसते म्हणजे. नाही.
अम, एक सगळ्यात नावडता गुण दादाचा की तो फारच अ, सगळ्यांशी खूप गोड गोड आणि खूप असा ऐकतो सगळ्यांचं.
हम्म.
जे मी त्याला खूप सांगते की दादा थोडा कडक हो, थोडा कडक हो, आणि त्याच्या वतीने मग मीच होते.
अच्छा.
आणि हो, म्हणजे असे दोन तीन इन्सिडेन्सेस इन्सिडेंट्स झाले आहेत की जिकडे माझं असं की अरे बोल, तू बोल, नाही आम्ही जाऊ दे ग, जाऊ दे ग, आणि मग मीच बोलले, असं झालंय.
हम्म. हम्म.
सो ते एक मला वाटतं की दादाने थोडंसं कडक व्हावं, कणखर व्हावं.
वा वा, हाच प्रश्न.
आणि मला वाटतं की त्याने आधी ना स्वतःचा विचार करावा, आपल्याला कन्व्हिनियंट काय आहे, मला हे कन्व्हिनियंट आहे, तुम्हाला चालणार असेल तर
हा, येस येस. अच्छा,
तर या
तसं करा, नाहीतर मग बघा. हे त्याने प्रेमानं समोरच्याला सांगावं असं मला वाटतं.
हे हे कशावरचं आहे जे तू बोललेस ते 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 थोडं थोडं मला क्लिक झालेलं आहे, ते कशावरचं आहे ते?
नाही नाही ते नाही नाही कुठलीही गोष्ट नाही नाही कुठलीही गोष्ट अशी एक नाही,
पण तो हो, तो स्वतःचा विचारच नाही.
हा नाही, हे ही खरंच हे ही ही मी
हा कुठलीही गोष्ट करताना कधी कधी कसं होतं रे, आपण एकत्र काम करतो ना, त्यामुळे आपण समोरच्याला खूप कधी कधी गृहीत धरलं जातं की नाही रे तू करशीलच माझ्यासाठी हे.
टेकन फ्रॉम ग्रँटेड घेतो तसं आपण. होय
सगळ्यात
तर दहा पैकी पाच सहा वेळा करेल तो माझ्यासाठी, पण कधीतरी मी विचारायला पाहिजे तुला चालेल का बाबा, आपण असं करूया का?
बरोबर.
तर हे जर समोरच्याने विचारलं नाही तर तू सांग की मला असं असं
हा
नाही पण
करायचंय.
एकदा तरी कर, करूनच दाखव.
हा,
मला मला हे खरं मला हे पर्सनली आवडलं, कारण का मी सुद्धा हार्दिकला ह्याच्या आधी आमची खूप वेळा भेट झाली आहे सेटवर सुद्धा किंवा नाटकाच्या प्रमोशन, आणि हार्दिकची ही ॲक्च्युली अशी सवय आहे की तो प्रत्येकासोबत पोलाइटली वागतो, जी जी खरं चांगली गोष्ट आहे.
हो.
पण परत ते जसं तू तुम्ही दोघी बोलले तसे.
ऍक्च्युली सांग,
ॲटिट्यूड दाखवा असं आम्ही त्याला सांगत नाहीये,
हा हा हा
हा.
पण कधीतरी स्वतःचा विचार करावा, नाही यार मला हे आता मला हे करणं गरजेचं आहे, मला इकडे
स्वतःसाठी स्टँड घ्यावा.
बरोबर.
जायचं, मी आता हे करतो,
ओके.
म्हणजे आम्ही त्याच्याकडनं शिकू पोलाइटली वागणं.
करावं. हा
डायरेक्ट डायरेक्टर सर हा असं असं डायरेक्टर सर हा श- मला नाही करायचा सीन प्लीज.
<laughs> नाही, त्या तर वागतातच तुम्ही.
दोन माझ्या बहिणीने सांगितलं असं काय मला आहे मला आता या दोघींनी सांगितलं आहे,
<laughs> नाही, इतकं नाही, इतकं नाही. <laughs>
या दोघींनी सांगितलं की मला नाही करायचा प्लीज, ब्लॅक कॉफीच पाहिजे मला असं काही.
ते म्हणतील तुम्ही तिघही घरी जा आता.
तिघही घरी बसा.
मला तुला विचारायला आवडेल, जसं या दोघींनी तर तुझ्याबद्दल ते वाईट गोष्ट बोलण्यापेक्षा एक अशी सवय जी तू बदललीच पाहिजे, तुला काय ह्या दोघींमधला असा कोणता गुण घ्यायला आवडेल की नाही बाबा मला रश्मीमधला हा गुण, गौतमी आणि रश्मीमधला आणि तृष्णामधला आणि सायलीमधला एक गुण मला घ्यायचा आहे, तर मला तो आवडेल आणि मला आवडतं की त्यांची ही बाजू अशी अशी आहे, काय सांगशील त्याबद्दल?
हम्म. सवय बदलली. हम्म. हम्म. गौतमी आणि रश्मी, रादर गौतमी रश्मी फार काही वेगळ्या नाहीयेत. त्या खूप प्रेमळ आहेत, त्या समजूतदार आहेत, त्या समजून घेणाऱ्या आहेत.
हम्म.
फक्त ना गौत रादर तो रश्मी आणि गौतमी दोघींमध्ये आहे की प्रत्येक व्यक्तीचं त्या योग्य मूल्यमापन करू शकते, म्हणजे ती योग्य मूल्यमापन करते आणि त्या पद्धतीने ती वागते.
क्या बात.
हा गुण ऍक्च्युली मला जमला पाहिजे, जो मला खरंच खूप तिचा गुण आवडतो. म्हणजे रश्मी पर्सनली ते करते आणि त्याच्यामुळे ना त्या त्या गोष्टीचा तिच्या कामावरती पण फरक पडतो, ओव्हरऑल तिच्या अपिअरन्सवरती फरक पडतो, तिच्या ॲटिट्यूडमध्ये फरक पडतो.
हम्म, हम्म. बरोबर.
जसं तिची अपेक्षा आहे ना की मी जसं वागावं, तर मे बी तो फरक तुला लवकरच दिसेल.
हा.
आणि तृष्णाचं मला ना काय म्हणतात ना, स्पष्ट वक्तेपणा खूप आवडतो, की ती जे आहे ना तोंडावरती आहे, तुझ्या मागे मी काही बोलणार नाही किंवा मी कोणाकडे अशी चुगली करणार नाही, जे आहे ते तुझ्या तोंडावरती आहे.
ऑब्वियस. हो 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 नक्कीच. बरोबर.
जे मला कदाचित जमलं पाहिजे, कारण का मी ना फार मनात ठेवतो की बघ सोड नाही रे, जाऊ दे ना, रादर मी कोणाकडे बोलत पण नाही ही गोष्ट, <laughs> कोणाकडे बोलत सुद्धा नाही, माझ्याकडे येतं की संपतं ते.
हा.
पण हा काय म्हणतात ना, स्पष्ट वक्तेपणा जमला पाहिजे की बाबा हे मला नाही जमत आहे, हे मला नाही पटत आहे, हे नाही आवडलं मला, हे तुझ्यापर्यंत ठेव आणि हे तुझ्यापर्यंतच राहू दे.
नाही आवडलं मला.
हा स्पष्ट वक्तेपणा जमला पाहिजे असं मला वाटतं.
क्या बात आहे. म्हणजे तिघांसोबत बोलताना ना असं बिलकुल वाटत नाही की ते सेटवरचे भाऊ बहीण आहेत. खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा असेच असतात की बाबा मला हे तुझं आवडत नाही तर मी तुला डायरेक्ट सांगते किंवा सांगतो आणि तू हे हे केलंच पाहिजे.
<laughs> हो, डेफिनेटली.
मला तुम्हाला दोघींना विचारायला आवडेल की सेटवर मालिका झाल्यानंतर, मालिका सुरू असताना वगैरे आपण एकमेकांच्या टचमध्ये असत असतो. मालिका आपली खरंच खूप चांगल्या पद्धतीने पुढे जाईल सुद्धा, खूप त्याचे चांगले चांगले एपिसोड होतील. मालिका संपल्यानंतर असा कोणती गोष्ट आहे जी हार्दिक कडून तुम्हाला पाहिजे की जी शेवटपर्यंत हार्दिकची आठवण म्हणून तुमच्या सोबत राहील?
मला वाटतं अशी कुठली एक गोष्ट देण्यापेक्षा ना कॉन्टॅक्टमध्ये राहावं, कारण बऱ्याचदा कसं होतं ना, शो संपला की कॉन्टॅक्ट कमी होतो आपला.
बरोबर बरोबर.
तर एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहूया, हेच एक छान गिफ्ट असेल मला वाटतं <laughs> माझ्यासाठी तरी.
हो हो हो.
आणि आणि दादाचं पिडरू म्हणणं.
क्या बात.
<laughs> त्याचा एक त्याचा एक शब्द आहे तो सगळ्यांना जे जे लाडके आहेत.
अरे क्या बात है.
आणि आता आमची आमची एक छोटी पण आहे निया नावाची, अं, तर तिला किंवा कधी कधी हिला लाडाने असं एकदम पिडरू असं एक त्याचं म्हणणं असतं. ते ते एक हवं, ते ते राहू दे. <chuckles>
नाही, खरंच खूप भारी वाटते. तुर्तास मी इथे थांबतो, कारण का आपले स- अजून सीन लागायचे सुरू आहेत. आपला महत्वाचा रक्षाबंधनाचा सिक्वेन्स सुरू व्हायचा बाकी आहे.
Right, right.
राख्या आता घ्यायला गेल्या दोन बहिणी, आता त्या राख्या कधी घेऊन येतील काय असं आपल्याला बघायला आवडेल.
Correct.
मला हार्दिक शेवट एंड तुझ्यापासून मी करतो.
बोल.
rakshabandhan आहे, दोघी तुला राख्या बांधतील, तू त्यांना खूप चांगल्या चांगल्या गिफ्ट सुद्धा देशील, पण गिफ्टच्या व्यतिरिक्त या दोघींना जर तुझ्याकडून सल्ला काही द्यायचा असेल, हार्दिक म्हणून त्या दोघींना काही सल्ला द्यायचा असेल तर काय देशील?
हम्म. हार्दिक म्हणून सल्ला, मला असं वाटतं दोघींना काय सल्ला देणार, कारण का मीच त्यांच्याकडून शिकत असतो प्रॅक्टिकली.
हम्म.
भले त्या माझ्यापेक्षा लहान जरी असल्या ना तरी मी सतत म्हणजे मी तसं प्रत्येक व्यक्तीकडनं शिकतो, पण या दोघींकडनं ना मी एक व्यक्ती म्हणून फार चांगलं शिकतो की बाबा कसं वागावं, कसं राहावं. कारण का ॲज अन ॲक्टर म्हणून ही माझी पहिली मालिका आहे आणि माझ्या मला असं वाटतं या दोघींनी माझ्यापेक्षा खूप जास्त मालिका ॲज अन ॲक्ट्रेस म्हणून केलेल्या आहेत आणि त्या नो डाऊट त्यांचा तो एक्सपिरियन्स आहे ना तो तिकडे बोलतो.
बरोबर बरोबर. केलेलं आहे.
भले मी ऑफस्क्रीन आत्तापर्यंत बऱ्यापैकी काम केलंय, पण तो जो ऑनस्क्रीनचा जो अनुभव असतो हा खूप वेगळा अनुभव असतो, जो मी ॲक्च्युली प्रत्येक वेळेस त्यांच्याकडनं शिकत असतो.
बरोबर. हम्म.
आणि सल्ला एवढाच असेल मला माझा की अ, जो डिरेक्टरियल पॉईंट ऑफ व्ह्यूने मी जे सांगतो ते फक्त ऐकत जा, बस, that's it. आणि ते ऐकतात मला असं वाटतं.
कॅमेरा थोडा तृष्णाकडे असा फोकस झाला पाहिजे, ज्या पद्धतीने एक कटाक्ष तृष्णाने टाकलाय तिकडून, तर अ, त्याच्या पाठीमागचं रिझन काय आहे ते आपल्याला न- लवकरच कळेल, कारण का आत्ताच जर आता सगळं रिव्हील केलं तर मजा येणार नाही, पुढे आपल्याला खूप सारं बोलायचं आहे.
<laughs> डेफिनेटली.
अ, रक्षाबंधनच्या निमित्ताने अ, दोघींना काही तुझ्याकडून ओवाळणी, काही गिफ्ट वगैरे असं काही?
आता सध्या फार महागडं गिफ्ट मला काय प-, प-, परवडणार नाही, कारण का आम्ही दिनकर कु-, म्हणजे पा-, पारकर कुटुंबीय फारच, अ, असे गरीब आहोत.
बरोबर बरोबर. हो, आपण खूप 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 गरीब आहोत आपण, गरीब आहोत आपण.
माझे वडील बिचारे, अ, अ, चिऱ्याच्या फॅक्टरीमध्ये काम करतात.
येस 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 ते आम्ही ऐकलं. आता तू बोलत होती की बाप किती गरीब आहे ग आणि मुलगी अशी.
सो हां, आणि मी पण स-,
हो हो
आणि मी पण साधा पिऊन आहे शाळेत, माझा चेहरा बघूनच कळत असेल तुम्हाला.
बरोबर. हा हो हो हो.
सो मी फार फार तर आता जेम्स देऊ शकतो माझ्या
अरे यार क्या बात है.
अरे thank you दादा, आमच्यासाठी हेच खूप मोठं गिफ्ट
बहिणींना. अ, सो
दे ना मग
आहे.
हां, हां,
पटकन. हा.
हा हा.
सगळ्यात ती हपापलेली असते आमची.
<laughs> नाही खरंच हा.
हळूच ते ताईचं पण माझ्याकडे येणार.
ही ही ना ही खरंच आहे जमेची बाजू असते. लहान भाऊ असले की दे ना ताई किंवा दे ना दादा असं असतं आणि ते देतात ग, असं होतं.
हो हो, मस्त. त्या दादाचं पण सगळं जातं तिकडे.
तेच पाहिजे. नाही खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास आपण इकडे थांबूया. पुन्हा एकदा धन्यवाद आमच्या letsup Marathi सोबत चॅनल सोबत गप्पा मारल्याबद्दल, आणि तुम्हाला सगळ्यांना, तुम्हाला तिघांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला सुद्धा.